आता वळूया आपण पुढच्या अशाच धक्कादायक बातमीकडे, ती म्हणजे गुंडांचा वापर करून जमिनी जमिनी ज्या आहेत ती खरेदी विक्री करण्याच्या व्यवहारांशी निगडीत सध्या एक चित्रपट आलाय मुळशी पॅटर्न, तो सध्या चांगला चर्चेत आहे.
मात्र Pimpri Chinchwad मधल्या एका महाभागानं गुंडांऐवजी कोणाची मदत घेतली असेल तर मंत्रालयातली ओळख दाखवून जमीन हडप करण्याचा धक्कादायक प्रकार केलाय.
खरं तर जमीन खरेदी विक्री गैरव्यवहाराचा हा Pimpri पॅटर्न नेमका कसा आहे त्यावरचा हा रिपोर्ट.
राजशेखरन पिल्ले Pimpri Chinchwad मधील मकरज्योती चिटफंड कंपनीचा मालक. हा पिल्ले सध्या पुण्याच्या येरवडा जेलमध्ये कैद आहे. या पठ्ठ्यानं पाच एकर शेतजमिनीचं एने अर्थात बिगर शेतजमिनीत रूपांतर करून देतो म्हणून त्यानं फसवणूक केली आहे. बडे आणि दिग्गज मंत्री आपले मित्र असल्याचं भासवून त्यांनी ही फसवणूक केली. रवींद्रन पिल्लेकडून त्यानं जमीन एने करून घेण्यासाठी चक्क दोन कोटी रुपये आणि त्याची एक एकर जमीन घेतली. पण एवढी रक्कम देऊनही काम होत नाही हे रवींद्रमच्या लक्षात आलं तेव्हा त्यानं आरोपी पिल्लेकडे पैसे परत मागितले. पैसे मागताच आरोपी पिल्ले कसा उलटला ते तुम्हीच बघा.
तुम पैसे दिए क्या मेरे को?
दिया ना, दो करोड़ रुपए कैश दिया और एक एकड़ जमीन भी लिखे दिया है, है?
क्या बोले? किधर से दिया? कौन कौन दिया यार? कुछ भी फालतू की बात कर रहे हैं। बात करने में गए तो उल्टा बात हो जाएगा सब, ये ध्यान में रखो.
नहीं, ये तो सही नहीं है, मैंने दिया नहीं है.
अगर आप जो बात कर रहे हैं ना वो सौ, सौ टका गलत है. जो ढाई साल में हम क्या कर रहा था कैसे नहीं.
कैसे? फिर क्या है, अढ़ाई साल पब्लिक यही बोल रहा था ना, अभी कोई विश्वास नहीं कर रहे मेरा, आपने बोल रहा था ना,
सर देखो अभी बात हो गई, बात हो, खत्म हो गई. ये जो काम शुरू हो गया, ये काम मैंने लिया, मैं करके देगा फोर्टी फाइव डेज में. इसका कौन सा forty five days में काम नहीं हुआ है, मैं मेरे अभी इनके सामने बोल रहा हूँ, वो जगह मैं तेरे नाम से लिख के देता हूँ.
अगर नहीं दिया तो वापस भी यही बोलने वाला है ना. अब forty five हाँ, और पैसा दो करोड़ रुपए लिए
कौन सा पैसे? और जो दिया है वो क्या तुम जाके पैसे लेंगे उससे? जो किसको पैसे दिया ये तो पैसे भी वापस नहीं मिलेगा, ये पैसे भी नहीं मिलेगा.
नहीं, मतलब मैं।
ऐसा माहौल मेरे को बनाया जी, वो उनका बहुत अच्छा मेरे को एक एक पेपर उन्होंने एक एक टाइम मेरे को दे रहा था मंत्रालय से लाके. मेरे को मालूम नहीं था मंत्रालय क्या या सही है क्या झूठ है करके एक एक पेपर मेरे को urban development department, government of Maharashtra करके एक एक पेपर लेके आते, देखो तुम्हारा काम इतना हो गया ले, ये लेवल पे अभी खाली ये बाकी रह गया, ये पैसा दिया तो वो भी पेपर में लेके आता करके वापस भी बोल रहा था. ऐसा पाँच छह पेपर मेरे पास पड़ा है. मेरा जमीन भी मेरे को रिटर्न चाहिए, मेरा काम करके नहीं दिया, मेरा पूरा जिंदगी वाट लगाए ले.
आरोपी पिल्लेचा असा अवतार पाहून आपण फसवलं गेल्याचं रवींद्रन यांच्या लक्षात आलं. त्यांनी लगेच पोलिसांकडे धाव घेऊन तक्रार नोंदवली. पोलिसांनी तब्बल दोन वर्ष तपास करून राजशेखरांच्या मुसक्या आवळल्या. मात्र आजी माजी मंत्र्यांच्या नावांचा गैरवापर करणे हा अत्यंत गंभीर गुन्हा असल्याचं सांगत याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी पिल्लेच्या वकिलांनी केली आहे.
या आरोपीने फिर्यादीकडून दोन कोटी रुपये घेतले. दोन कोटी रुपये घेतल्यानंतर परत एक एकर जमीन पण खरेदी करून घेतली आणि झोन बदल्यासाठी, पण झोन बदलायचं काय काम झालं नाही.
आणि नंतर मग वैतागून फिर्यादीने ही तक्रार दोन हजार सोळाला दिलेली आहे की माझं कसलंच काम ह्याने केलेलं नाही आणि माझ्याकडून एवढी एवढी मोठ्या प्रमाणात अमाऊंट ह्याने घेतलेली आहे. दोन हजार सोळाला हा गुन्हा दाखल झाल्यानंतर आता आम्ही हा आरोपी अटक केलेला आहे.
त्या पार्टीने स्वतः नोटीस पाठवून ॲक्सेप्ट केले की त्यांनी पैसे घेतले म्हणून दोन कोटी रुपये. आणि त्यांनी हे सांगितले की मी अडीच कोटी दिले मंत्रालयात, तुमच्याकडून फक्त दोन कोटी घेतले, अजून मला एक कोटी द्या, असं त्यांनी डिमांड केलेली आहे आमचा अक्षयकडे.
मंत्र्यांचं नाव वापरून आणि त्यांची बनावट कागदपत्रे तयार करून सामान्यांची अशी फसवणूक करणारा राजशेखरन एकटा नसून त्याच्या मागे नक्कीच कुणीतरी बडी असामी असावी हे स्पष्टच आहे. त्यामुळे रवींद्रनना न्याय देत पोलीस त्या बड्या आसामीच्या मुसक्या आवळू शकले तरच हा फसवा Pimpri पॅटर्नला थांबेल, नाहीतर त्याला अघोषित राजमान्यता मिळण्याची भीती कायम राहील.
शेतजमीन रहिवासी करण्यासाठी तब्बल दोन कोटी रुपये आणि एक एकर जमीन ज्याची किंमत सात कोटी रुपये ही गिळंकृत केल्याचं लक्षात आल्यानंतर फिर्यादीने Pimpri पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. दोन हजार सोळा साली दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये राजशेखर पिल्ले याला अटक करण्यात आली आणि त्यानंतर या संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं. एकंदरीत बघितलं तर झोन दाखला चेंज करण्यासाठी कोट्यावधी रुपयाची अफरातफर झाल्याच्या अनेक घटना उघडकीस आल्या, पण यामध्ये मात्र कोर्टामध्येच पाठवलेल्या नोटीसमध्ये ही ही अमाऊंट, ही जी रक्कम आहे ही मंत्रालयात दिल्याचं कबूल केलं आहे. एकंदरीत या संपूर्ण घटनेचा तपास पोलीस कसा करतात हे बघणं महत्त्वाचं आहे. पण या घटनेमुळे मात्र Pimpri Chinchwad परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात खळबळ माजली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Sachin Chapalgaonkar, T V nine Marathi, Pimpri Chinchwad.